रिसोड तालुक्यातील वाडीवाकद हे सुसंस्कारित गाव असून या गावातील सर्व नागरिक सुखासमाधानाने राहतात. वाडीवाकद इथं काही समाजकंटक गावात अवैध देशी दारू विक्री करत असल्याने गावातील वातावरण ढवळून निघालंय. गावातील वयोवृद्धासह तरुण व्यसनाच्या आहारी गेल्याने गावात रोज भांडणे होत असून व्यसनाधीनतेमुळे अनेक संसार उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. या प्रकाराला गावातील महिला त्रस्त झाल्या असून गावातील अवैध देशी दारू बंद करण्यासाठी महिला रिसोड पोलीस स्टेशनला धडकल्या असून ठाणेदार भूषण गावडे यांना निवेदन देऊन गावातील अवैध देशी दारू तात्काळ बंद करावी अशी मागणी केली आहे. विशेष म्हणजे वाडीवाकद येथील दारू विक्रेत्याला महिलांनी समजावण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु दारू विक्रेत्याने उलट महिलांना दमदाटी करून तुम्हाला काय करायचे ते करा अशी धमकी दिल्याने महिला घाबरल्या. वाडीवाकद येथील देशी दारू तात्काळ बंद करून आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी निवेदनातून महिलांनी केली आहे. निवेदनावर सुमित्राबाई मुंडे, सुलोचना जमदाडे, लक्ष्मीबाई इंगोले, रंजना मुंडे, आशामती मुंडे, सोनाबाई दराडे, गोदावरी आव्हाड, शोभाताई मुंडे, अन्नपूर्णा मुंडे, शोभा दराडे, संगीता जमदाडे, पूजाबाई मुंडे, रुक्मिणी गरकळ, अनुसया मुंडे, गंगू फड, वत्सला घुगे, वैष्णवी घुगे, राजमती मुंडे, सत्यभामा घुगे, लता जमदाडे यांच्यासह गावातील अनेक महिलांच्या स्वाक्षऱ्या आहेत. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.